दीपवाहिनीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. खेड नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचे बेमुदत काम आंदोलन सुरू. रत्नागिरी जिल्ह्यात 7 ते 21 ऑगस्ट पर्यंत प्रतिबंधात्मक मनाई आदेश जारी. डाकबंगला परिसरात मोठा अपघात घडण्याची शक्यता. चिपळूण संगमेश्वर मतदारसंघावरती शिवसेनेचा दावा. आणि भाऊ कार्ले यांना राज्यस्तरीय दीपस्तंभ पुरस्कार जाहीर. पाहुयात सविस्तर वृत्त. 20 मार्च 2023 रोजी मंजूर झालेल्या प्रलंबित मागण्यांच्या पूर्ततेसाठी राज्यातील नगरपालिका कर्मचाऱ्यांनी आता बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केलंय. या कामबंद आंदोलनामध्ये खेड नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी देखील आता कामबंद आंदोलन सुरू केलंय. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये 20 मार्च रोजी विधान भवन मुंबई येथे राज्यातील नगरपालिकामधील प्रलंबित मागण्यांच्या विषयावरती सकारात्मक चर्चा करण्यात आली होती. राज्यातील नगरपालिका कर्मचाऱ्यांच्या गेल्या अनेक काळापासून प्रलंबित असलेल्या मागण्यांबाबत या बैठकीमध्ये राज्याचे मुख्य सचिव मनुकुमार श्रीवास्तव, वित्त सचिव मनोज सौनिक, सामाजिक न्याय विभाग सचिव समुंत भांगे, नगर विकास विभाग प्रधान सचिव सोनिया सेठी, महाराष्ट्र नगर परिषद नगरपंचायत आयुक्त तथा संचालक डॉक्टर किरण कुलकर्णी हे उच्चपदस्थ अधिकारी यावेळेस उपस्थित होते. तर या सर्वांच्या समक्ष राज्यातील नगर परिषद नगरपंचायतीमधील कामगारांच्या प्रलंबित मागण्यांवरती चर्चा होऊन निर्णय देखील झाले. सदर निर्णयाची अंमलबजावणी करण्याकरता गेली 2 वर्ष सातत्याने पत्रव्यवहार तसेच संबंधित वरिष्ठांना भेटून चर्चा देखील करण्यात येत होती. याबाबत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी सूचना वजा आदेश देऊन देखील अद्यापही या मागण्या प्रलंबित असल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यामुळेच आता महाराष्ट्र राज्यातील नगर परिषद कर्मचाऱ्यांनी राज्यव्यापी आंदोलन छेडत काम बंद आंदोलन सुरू केलंय. तर रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली नगरपंचायतीच्या रोजंदारी कर्मचाऱ्यांनी देखील आजपासून कामबंद आंदोलन पुकारलंय. कायमस्वरूपी नोकरीत समावेश करा या मागणीसाठी दापोली नगरपंचायतीच्या रोजंदारी कामगारांनी आता नगरपंचायतीसमोर कामबंद आंदोलन सुरू केलंय. गेल्या 20 वर्षापासून नगरपंचायतीत अनेक कर्मचारी काम करत आहेत, मात्र त्यांना सरकारने अजूनही सेवेत सामावून घेतलेलं नाही. 20 वर्षापासून काम करणाऱ्या रोजंदारी कर्मचाऱ्यांना सेवेत सामावून घ्यावे या मागणीसाठी रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वच नगरपालिकांमध्ये कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन पुकारलंय. दापोली नगरपंचायतीसमोर कर्मचाऱ्यांचं सुरू असलेल्या या आंदोलनाला नगराध्यक्ष ममता मोरे तसेच मनसेचे नेते वैभवजी खेडेकर, शिवसेनेचे नेते रामदासभाई कदम या सर्व मान्यवरांनी भेट देऊन त्यांच्या कामबंद आंदोलनाला पाठिंबा दर्शवलाय. रत्नागिरी जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी 7 ऑगस्ट ते 21 ऑगस्ट 2024 या कालावधीमध्ये संपूर्ण जिल्ह्यात महाराष्ट्र पोलीस कायद्याचे कलम 37(1)(3) प्रमाणे प्रतिबंधात्मक मनाई आदेश जारी करण्यात आले आहेत. असे आदेश आता अपर जिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांनी दिले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यात विविध राजकीय पक्ष, विविध संघटना, वेगवेगळ्या घटकांतील नागरिकांकडून त्यांच्या विविध मागण्यांसाठी आंदोलनात्मक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. जिल्ह्यात राष्ट्रीय महामार्ग मुंबई गोवा क्रमांक 66चे काम पूर्ण न झाल्याच्या निषेधार्थ आंदोलनात्मक कार्यक्रम करण्यात येत आहेत. अशावेळी आंदोलनकर्त्यांच्या मागण्या मान्य न झाल्यास कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होते. तसेच 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात येणार असून त्या अनुषंगाने या ठिकाणी आंदोलनात्मक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 19 ऑगस्ट 2024 रोजी नारळी पौर्णिमा देखील सण हा साजरा करण्यात येणार आहे आणि याच पार्श्वभूमीवरती जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखणे हे आवश्यक असल्याने मनाई आदेश जारी करण्यात आले आहेत. तसेच प्रतिबंधात्मक आदेशाच्या काळात कोणालाही मोर्चा, मिरवणुका तसेच सभा, निवडणूक प्रचार सभेचं आयोजन करायचं झाल्यास संबंधित उपविभागीय दंडाधिकारी यांची लेखी परवानगी घेणे आवश्यक आहे आणि अशी परवानगी घेतल्यानंतरच उपरोक्त प्रतिबंधात्मक आदेश लागू होणार नाही अशी माहिती देण्यात आली आहे. खेड शहरातील डाकबंगला परिसरात रस्त्याच्या मधोमध बांबू उभा करून ठेवल्यामुळे मोठा अपघात घडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. खेड नगरपालिका मात्र याकडे दुर्लक्ष करत असतानाचं पाहायला मिळत आहे. खेड शहरातील नागरिक दिवसेंदिवस रस्त्याच्या समस्यांमुळे आता हैराण झाले आहेत. एकीकडे शहरातील रस्त्यांची पूर्णपणे चाळण झाली आहे, तर बरेच ठिकाणी मोठे मोठे खड्डे देखील पडले आहेत आणि आता यातच भर म्हणून डाकबंगला परिसरात भर रस्त्यात मध्येच खड्ड्यामध्ये एक बांबू उभा करून ठेवण्यात आलाय. यामुळे या ठिकाणी मोठा अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. मात्र खेड नगरपालिका करते तरी काय असा प्रश्न आता खेडवासियांना भेडसावतोय. याच डाकबंगला परिसरात मोठ्या प्रमाणात लोकवस्ती असून या ठिकाणी शाळा देखील आहेत. शाळकरी मुलांची आणि त्यांच्या पालकांची देखील मोठ्या प्रमाणात वर्दळ या रस्त्यावरून पाहायला मिळते. या ठिकाणी खड्ड्यात उभा करून ठेवलेल्या या बांबूमुळे जर एखादा अपघात घडला तर त्याला जबाबदार कोण असा प्रश्न येथील स्थानिक नागरिक उपस्थित करतायत.
दापोलीमधील डोंगर उतारावरील उत्खननाबाबत वैभव खेडेकर आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस तथा खेडचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांनी दापोलीच्या तहसीलदार यांना पाडले या गावात डोंगर उतारावर सुरू असलेल्या उत्खननाबाबत निवेदन दिलंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेना दापोली यांच्यातर्फे 6 जुलै 2024 रोजी वैभवजी खेडेकर यांच्या हस्ते दापोलीच्या तहसीलदार बोंबे यांना दापोली तालुक्यातील पाडले या गावात डोंगर उतारावरती लोढा बिल्डरचं डोंगर उतारावरती उत्खनन सुरू असून हे सुरू असलेलं काम त्वरित बंद करावं याबाबत निवेदन सादर करण्यात आलंय. यावेळी उपजिल्हाध्यक्ष आणि माजी नगरसेवक सचिन गायकवाड, तालुकाध्यक्ष नितीन साठे, शहराध्यक्ष साईराज देसाई, उपतालुकाध्यक्ष मिलिंद गोरिवले, शहर सचिव हाफिज महालदार, उसगाव विभाग अध्यक्ष अरविंद महाडिक, उपशहराध्यक्ष अरविंद पुसाळकर, खेड उपतालुका अध्यक्ष गणेश सुर्वे, महाराष्ट्र सैनिक मयूर काते, महाराष्ट्र सैनिक विजय चव्हाण आणि कार्यकर्ते उपस्थित होते. चिपळूणमधील ज्येष्ठ रंगकर्मी प्रसाद मोरे उर्फ भाऊ कारले यांना जिव्हाळा बहुउद्देशीय संस्था पंचवटी नाशिक यांचा दीपस्तंभ पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. भाऊ कारले हे 1982 पासून हौशी रंगभूमीवरती कार्यरत असून त्यांनी 19 एकांकिका आणि एक नाटक यांचे सेन्सार संमत लिखाण केलं असून त्यांना राज्यस्तरीय एकांकिका, अभिनय स्पर्धा, दिग्दर्शन, लेखन यामध्ये 290 पारितोषिके प्राप्त झाली आहेत. तसेच 8 राज्यस्तरीय व 3 राष्ट्रीय पुरस्कार देखील प्राप्त झाले आहेत. संघर्ष क्रीडा मंडळातर्फे त्यांनी 15 वर्ष विविध सांस्कृतिक स्पर्धा, बालनाट्य शिबिरे यांचे उत्कृष्ट नियोजन केले. 1990 पासून सलग 34 वर्ष ते साखरपा कोंडगाव येथील श्री दत्त देवस्थानतर्फे दत्त सेवा तरुण मंडळ यांच्या सहकार्याने विविध स्पर्धांचे यशस्वी आयोजन ते करतात. त्यांच्या या नाट्य आणि सांस्कृतिक वाटचालीमध्ये त्यांना नाट्यवर्य राहुल सोलापूरकर, आदेश बांदेकर, कांता कानिटकर, दिलीप आमरे यांचे मार्गदर्शन मिळाले. त्यांच्या या एकूण 300 पार पुरस्कारांबद्दल कनक संघर्षचे भाऊ काटदरे, नयन साडविलकर, सचिन कदम, डॉक्टर प्रशांत पटवर्धन, संजय कदम, अभय दांडेकर आणि सर्व रंगकर्मी यांनी खास अभिनंदन केलंय. भाऊ यांनी हा पुरस्कार आपल्या सुविद्य पत्नी रूपा कारले आणि मुले इंजिनियर वेदांत आणि डॉक्टर गायत्री साने यांना समर्पित केलाय. शिवसेना नेते माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांच्या उपस्थितीमध्ये काँग्रेस उबाठामधील सातपाणे दिवाणखवटीचे माजी सरपंच बाळाराम साळवी आणि काँग्रेस स्वयंरोजगार जिल्हा अध्यक्ष शांताराम गणपत म्हादलेकर, कृष्णा नारायण कांदेकर, ग्रामपंचायत सदस्य वेरळ रणजित रघुनाथ म्हादलेकर यांनी शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केलाय. तर यावेळी रामदासभाई कदम यांनी सर्वांचे पक्षात स्वागत केले आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देखील दिल्यात.
आज ६ ऑगस्ट रोजी Lions Club of Khed City आणि प्रांत ऑफिस यांच्या संयुक्त विद्यमाने माजी अध्यक्ष रोहन विचारे यांच्या संकल्पनेतून शालेय विद्यार्थ्यांसाठी माफक दरात जातीचे दाखले, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आणि डोमॅसिल अशा शैक्षणिकदृष्ट्या उपयुक्त दाखले शाळेत जाऊन बनवून देण्याचा उपक्रम प्रांत जगताप यांच्या उपस्थितीमध्ये ज्ञानदीप शिक्षण संस्था भडगाव येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमानिमित्त प्रशालेचे संस्था अध्यक्ष अरविंद तोडकरी, उपाध्यक्ष विजय पेठे, मुख्याध्यापक Magdum sir, More madam, Lions क्लबचे अध्यक्ष सुरेश चिकणे, उपाध्यक्ष विनोद मोरे, माजी अध्यक्ष रोहन विचारे, डॉक्टर विक्रांत पाटील, परेश चिखले आणि प्रांत ऑफिसचे मंडळ अधिकारी तसेच तलाठी, पालकवर्ग आणि शिक्षक मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होते. तरी या कार्यक्रमाचा लाभ मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी घेतला आणि असेच स्तुत्य उपक्रम येत्या २ महिन्यात संपूर्ण तालुक्यामध्ये राबवले जातील असे माजी अध्यक्ष रोहन विचारे यांनी दीपवाहिनीच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलंय.
शासनाच्या महसूल पंधरवड्याच्या अनुषंगानं आज रोजी आपण इथे ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ, लायन्स क्लब खेड आणि प्रांत कार्यालय खेड तसेच तहसील कार्यालय खेड यांच्या वतीने इथे दाखले वाटप शिबिर आयोजित केलेलं होतं. याच्यामध्ये आपण आज जातीचे दाखले, डोमिसाईल, नॉन क्रिमिलेयर यांचं अर्ज भरून घेऊन त्या विद्यार्थ्यांना वर्गामध्येच वाटप करण्याचं नियोजन केलेलं आहे. आज यांना शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने आणि लायन्स क्लबच्या वतीने मोलाची मदत झालेली आहे. आज आपण इथं मोठ्या प्रमाणात दाखले भरून घेत आहोत आणि हेच शिबिर अशाच प्रकारे इतर शाळांमध्ये पण आपण राबवणार आहोत. त्यामुळं शिक्षण प्रसारक मंडळ आणि लायन्स क्लब या दोघांनाही महसूल प्रशासनाच्या वतीने मी धन्यवाद देतो.
महाराष्ट्रात आरक्षणाची गरज नाही असं वक्तव्य मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सोलापूर येथे केल्यानंतर त्याचे तीव्र पडसाद सोमवारी उमटले. राज ठाकरे हे धाराशिव येथे हॉटेलमध्ये पोहोचताच मराठा आंदोलकांनी तिथे जात गोंधळ घालत घोषणाबाजी केली. धाराशिवमध्ये राज ठाकरे यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन देखील करण्यात आलं. यानंतर राज ठाकरे यांनी आंदोलकांना चर्चेसाठी बोलावलं. हॉटेलमध्ये देखील आंदोलकांनी ३ तास आंदोलन केलं. रात्री ९ वाजता ५ जण राज ठाकरे यांना भेटतील असं ठरलं. इन कॅमेरा चर्चा झाली. आंदोलकांनी राज ठाकरे यांना आरक्षण प्रश्नी भूमिका विचारली तेव्हा महाराष्ट्रात आरक्षणाची गरज नाही याचा पुनरुच्चार राज ठाकरे यांनी केला. पाहुयात या चर्चेमध्ये नेमकी काय बातचीत झाली आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून.
म्हटलं तुम्हाला. मी आज काय म्हटलं, महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाहीये. महाराष्ट्रासारखं प्रगत राज्य, बरोबर आहे, कोणालाही आरक्षणाची गरज नाहीये. इथल्या मराठी मुला मुलींना, बरोबर, शिक्षण आणि रोजगार याच्यासारखी महाराष्ट्रासारखी संधीच कुठे उपलब्ध नाही. आणि महाराष्ट्रात हे आहे म्हणून बाहेरच्या राज्यात.
महाड पोलादपूर माणगाव मतदारसंघाचे आमदार भरत गोगावले यांनी आपल्या प्रचाराचा शुभारंभ केलाय. किल्ले रायगडावरील जगदीश्वर मंदिरात यावेळी त्यांनी सहपत्नीक शिवाभिषेक केलाय. असंख्य शिवसैनिक आणि महायुतीमधील घटक पक्ष यांच्या उपस्थितीमध्ये हा शिवाभिषेक सोहळा पार पडला. त्यांच्यासोबत माजी आमदार अनिकेत तटकरे सुद्धा उपस्थित होते. किल्ले रायगडावर एकीकडे पावसाचा जोर सुरू असताना देखील असंख्य कार्यकर्ते या शिवाभिषेक सोहळ्याला उपस्थित होते. एकंदरीत आगामी काळात येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांची ही तयारी महायुतीत सुरू आहे. त्यात आमदार भरत गोगावले यांनी आतापासूनच विजयाचं रणशिंग फुंकलेलं दिसून येत आहे.
तुम्ही रायगडवर आलायत, शेठ बरोबर आहेत, काय सांगाल?
सर्वप्रथम या पवित्र श्रावण मासाच्या तमाम हिंदू बांधवांना मनपूर्वक शुभेच्छा. रायगडावरना आपल्या सर्वांनाच खूप खूप शुभेच्छा. आज 71 वर्षानंतर पहिल्यांदा श्रावणाचा आरंभ सोमवारी होतोय आणि त्यानिमित्ताने आम्ही सर्वजण रायगडावरून छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक झालो. त्याचबरोबरच ज्या ऐतिहासिक अशा जगदीश्वराच्या चरणी महाराजांनी त्यांच्या कालखंडामध्ये स्वराज्य निर्माण केलं आणि जनतेला न्याय दिला, त्याच जगदीश्वराचरणी आम्ही प्रार्थना करायला आज पहिल्या सोमवारी आलो आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेला, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, कामगार वर्गाला, विद्यार्थ्यांना, माता भगिनींना चांगलं आयुष्य, आरोग्य आणि सगळ्याच सुस्थितीमध्ये हो, सुजलाम सुफलाम महाराष्ट्र हो ही प्रार्थना करण्यासाठी, हे गाऱ्हाणं घालण्यासाठी आम्ही रायगडावर आलो.
निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ म्हणायचा का?
आम्ही महायुतीचे सगळे सदस्य, प्रमुख कार्यकर्ते, महिला आघाडी, युवा सेना, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI, Bharatiya Janata party हे सगळे. त्यानंतर आमची आज जी प्रार्थना असते ती सगळ्या महाराष्ट्रामध्ये पुन्हा सत्ता यावी. आणि मग आज आमचे जोडीदार श्रीवर्धन आम्ही बाजूला आहेत ना भाऊ भाऊ, त्यामुळे आम्ही दोघांनी आता सांगितलं सगळ्यांना की आता तुम्ही, आम्ही इथं श्रीफळ वाढवलेला आहे, तुम्ही आता पुढे सुरुवात करावी.
5 ऑगस्ट 2024 रोजी विभाग प्रमुख आणि आमदार मंगेश कुडाळकर तसेच महिला विभाग प्रमुख शालिनी सुर्वे यांच्या आशीर्वादाने कलिना विधानसभा प्रमुख अश्विनी संदीप भोसले यांच्या प्रयत्नांनी Vakola crime senior PI Dattatray Kokare यांना निवेदनपत्र देण्यात आलंय. वाकोला आणि कलिना परिसरातल्या शाळेच्या भोवती होत असलेले गैरप्रकरण यांच्यावरती लक्ष केंद्रित करून पोलिसांची गस्त या शाळेच्या शेजारी वाढवण्याचे निवेदन देण्यात आले. सदरचे निवेदन देताना प्रशासनाने आश्वासन देत या पत्रात नमूद असलेल्या बाबींवरती संपूर्ण सहकार्य केले जाईल आणि त्यासाठी विशेष प्राधान्य व लक्ष देण्यात येईल असं सांगितलंय. निवेदन देण्यास कलिना विधानसभा प्रमुख अश्विनी भोसले, विधानसभा संघटक निलेश म्हस्के, विधानसभा संघटिका संगीता चव्हाण, महिला शाखा प्रमुख वॉर्ड नंबर 91च्या स्नेहा कुडतडकर, महिला शाखा प्रमुख वॉर्ड नंबर 90च्या अश्विनी जाधव, महिला शाखा प्रमुख वॉर्ड क्रमांक 89च्या वैशाली मोरे, युवा उपविभाग प्रमुख अजय जाधव, शाखा क्रमांक 89 शाखा संघटिका अंकिता कलोजी, कार्यालय प्रमुख शीतल जठार, शाखा समन्वयक कल्पना शेट्टी आणि उपशाखा प्रमुख रुपाली सुतार आणि विविध मान्यवर उपस्थित होते. खेड दापोली मंडणगड मतदारसंघातील आजी माजी ज्येष्ठ श्रेष्ठ आणि युवा कार्यकर्त्यांच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. मतदारसंघातील विकासासाठी जनतेच्या अपेक्षा जाणून प्रोत्साहनाने आणि तत्परतेने निर्णय घेण्यासाठी तसेच मजबूत कार्यकर्ता हीच पक्षाची ताकद असते आणि त्याच कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी 18 ऑगस्ट 2024 रोजी रविवारी संध्याकाळी 4 वाजता गडकरी रंगायतन ठाणे येथे खेड दापोली मंडणगड मतदारसंघातील आणि ठाणे विभागीय कार्यकर्त्यांनी बहुसंख्येने या मेळाव्याला उपस्थित राहावे असे आवाहन आयोजनकर्त्यांनी केले. तसेच आपल्या लाडक्या नेत्यांना विश्वास देऊया की होय, खेड म्हणजेच रामदासभाई कदम आणि रामदासभाई कदम म्हणजेच खेड असं आवाहन यावेळेस या नियोजनकर्त्यांनी केलंय. खोपीगावचे सुपुत्र छत्रपती शिवाजी महाराज हायस्कूलचे माजी विद्यार्थी गटशिक्षण अधिकारी संतोष भोसले यांना शिक्षण क्षेत्रातील राज्य गुणवंत अधिकारी म्हणून गौरवण्यात आले. तरी त्यांच्या या यशाबद्दल त्यांच्यावरती आता सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होतोय.